नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण म्हणजेच Marathi grammar. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय व त्याचे प्रकार अभ्यासले. आज आपण शिकणार आहोत शब्दयोगी अव्यय. तर शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? वाक्यातील नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यातील नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ, पक्षी झाडावर बसला. पुढचं उदाहरण बघा, घरापुढे मंदिर आहे. पुढचं उदाहरण, तो कुत्र्यामागे धावला. रामने त्याच्या मागे पेन्सिल लपवली. या सर्व वाक्यांमध्ये वर, पुढे, मागे, मागे हे शब्द अधोरेखित केलेले आहेत. हे शब्द सर्वनामाला किंवा नामाला जोडूनच आलेले आहेत, म्हणून ही सर्व शब्दयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. वर, खाली, वरून, समोर, पुढे, मागे, बाहेर, पूर्वी इत्यादी ही सर्व शब्दयोगी अव्यये आहेत. ही सर्व अव्यये नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात. मित्रांनो, आता आपण बघूया शब्दयोगी अव्यय व क्रियाविशेषण अव्यय यातील फरक. तर शब्दयोगी अव्यय व क्रियाविशेषण अव्यय यात एक महत्त्वाचा फरक आहे आणि तो म्हणजे शब्दयोगी अव्यये शब्दाला जोडूनच येतात, तर क्रियाविशेषण अव्यये स्वतंत्र रूपात येतात. उदाहरणार्थ, झाडाखाली सावली आहे. या वाक्यात खाली हा शब्द झाड या शब्दाला जोडूनच आलेला आहे, म्हणजे हे शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण आहे. तर या उदाहरणात तू खाली बस या उदाहरणात खाली हा शब्द स्वतंत्र रूपात आलेला आहे, म्हणून हा शब्द इथे क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढचे उदाहरण बघा, पावसापूर्वी शेत नांगरतात. या वाक्यात पूर्वी हा शब्द पावसाला जोडून आलेला आहे, म्हणून हा इथे शब्दयोगी अव्ययाचं काम करतो. तर पूर्वी शेतकरी सुखी होते या वाक्यात पूर्वी हा शब्द स्वतंत्र रूपात आलेला आहे, म्हणून हा या वाक्यात क्रियाविशेषण अव्ययाचं काम करत आहे.
पुढचं उदाहरण बघा, भोजनानंतर पाणी प्यावे. या वाक्यात नंतर हा शब्द भोजन या शब्दाला जोडून आलेला आहे, म्हणून नंतर हा शब्द येथे शब्दयोगी अव्ययाचं काम करतो. तर ह्या वाक्यात त्याने नंतर भोजन केले. या वाक्यात नंतर हा शब्द स्वतंत्र आलेला आहे, म्हणून हा शब्द इथे क्रियाविशेषण अव्ययाचं काम करतो. तर हा झाला शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय यातील फरक.
मित्रांनो, असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.